नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला काकडीची खमंग काकडी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी प्रथम मी काय करणार आहे, ह्या दोन काकड्या घेतल्या आहेत, ह्या सोलणार आहे आणि नंतर चोचवून म्हणजे बारीक विळीवर चिरून दाखवणार आहे आणि पुढे मग आपण त्याची कृती करूया. काकडी सोलून घेऊया प्रथम. हे बघा, अशी सोलून घ्यायची. लहानपणची आठवण म्हणून तुम्हाला सांगते, आमच्या घरी श्रावण महिन्यात किंवा भाद्रपद महिन्यात भरपूर काकड्या झाल्या की एक दिवस संध्याकाळी खमंग काकडीचा कार्यक्रम असायचा. लहान असताना आम्ही आम्ही पाच सहा भावंडं, आजी आजोबा, आई असे सगळ्यांचा आमचा काकडी खाण्याचा कार्यक्रम असायचा. मग त्यावेळी अशी भरपूर काकडी केली जायची. जशी जशी संपेल तशी तशी करत जायचं. त्याच्यात आमच्या आजोबांना दात नव्हते, मग त्यावेळी आम्ही आजोबांसाठी मग अशी किसून काकडी करायची असं. आणि ते एक वेगळीच चव यायची त्याला, कारण आम्ही त्याच्यात म्हणजे आता आपण लिंबू घालतो, पटकन खेडेगावात लिंबू पण मिळत नसे, त्याच्यामुळे त्याच्यात चिंचगूळ घालून अशी सुंदर खमंग काकडी तयार केलेली असायची आणि आम्ही ती अगदी पोटभर खायचो. मग एक दिवस असा ठरलेलाच असायचा, आज खमंग काकडी करायची आहे संध्याकाळी, की संध्याकाळचा चारचा चहा झाला की त्यानंतर आमचा असा छान कार्यक्रम असायचा. आज मला ही आठवण आली. आता आता आपण केव्हाही करतो या गोष्टी, कारण आता बारा महिने या गोष्टी मिळतात. काकडी चोचवून दाखवणार आहे, त्याला काकडी चोचवणं म्हणतात. आता फूड प्रोसेसरवर किंवा सुरीवर असं काकड्या कापतात, पण खरी पद्धत ही अशी अशी बारीक करायची आणि मग ती अशी छान अगदी मस्त बारीक बारीक करून घ्यायची. किती सुंदर येते बघा बारीक बारीक. खमंग काकडी ही बारीक चिरूनच करायची. ज्यांना दात नसतील त्यांच्यासाठी किसून करायची, जाड किसणीवर किसायची आणि मग करायची. खूप सुंदर लागते.
चोचवून घेतलेली आहे, त्याला चोचवणं म्हणतात. आता त्याच्यावर आपण खोबरं घालणार आहोत, ओला नारळ. याच्यावर भरपूर ओला नारळ, कोथिंबीर, दाण्याचं कूट असं सगळं घालायचं, लिंबू रस ते ते आपल्या आवडीनुसार घालायचं, पण दाण्याचं कूट ह्याला आवश्यक असतं. त्यानंतर आता साखर घालणार, चवीप्रमाणे साखर. मीठ, चमचाभर लिंबूचा रस, याने तर चव अप्रतिम येते. तडका देणार आहोत. आता आपण खमंग काकडी करतोय म्हणून आपण तेलाची फोडणी देणार आहोत. जर दह्याची कोशिंबीर केली तर त्याला तुपाची फोडणी द्यायची असते. टाकलं की आपण त्याच्यात जिरं घालणार आहोत. जिरं चांगलं तडतडलं, याच्यात मोहरीची जरूर नाही आहे, जिऱ्याचीच फोडणी, खमंग जिऱ्याची फोडणी. जिरं तडतडलं की त्यावर आपण ह्या मिरच्या टाकणार आहोत. बारीक करून मिरची घेतली ती टाकणार आहे. मिरचीचा ठेचा करून घातला तरीही चालतो, पण अशी घातली की कोणाला नको असेल तर तिखट काढू शकतो आपण, म्हणून अशी घालायची. आणि हा हिंग, त्याला हिंगाची फोडणी वास अगदी आवश्यक आहे. अशी आता आपली ही फोडणी तयार झाली. तर ही फोडणी आपण या आपण खमंग काकडीवर ओतणार आहोत. हा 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 सुंदर. आणि आपण आता ही कालवून घेणार आहोत. अशी ही आपली छानपैकी खमंग काकडी खाण्यासाठी तयार आहे. हे आपण पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो, अशीच डिशमध्ये घेऊनसुद्धा खाऊ शकतो. अशी आपली ही डिश तयार आहे. तर आता ही मी खमंग काकडी कशी केली, काकडी कशी चोचवून घेतली, काय काय केलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.